Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog आपण सुरू करत आहोत. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तरी लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर पण करता. तर चला आता मी व्हिडिओ शूट करते, म्हणजे सुरुवात करते व्हिडिओची. तर वाजलेले आहेत बरोबर 7, म्हणजे 7ला 5 मिनिटं बाकी आहेत, तर 7 वाजलेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत बाजारात. तर जे काही आहे ह्याच्या आधीचं जे काही शूट, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भेटू मग. चला. हाय, तर चला बघा आता व्हिडिओ आपला स्टार्ट ऑलरेडी तर झालेलाच आहे. जसं की तुम्ही बघितलं की 7 वाजता मी स्टार्टिंग जे काय आहे व्हिडिओचं इंट्रो तो शूट केला, बट व्हिडिओ जो आहे संध्याकाळी शूट करायला घेतला होता. तर 3 वाजल्यापासून व्हिडिओ शूट करायला घेतला. तर ही संध्याकाळचं सगळं जे काही होतं ते म्हणजे दुपारपासूनचं तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बरेच दिवसातून असा रुटीन थोडंसं आणि त्याचबरोबर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या, असा vlog आता बरेच दिवसातून येतोय. तर चला बघूया काय काय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. तर बघा इथे आता ह्यांना जायचं आहे, सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळे मग चहा ठेवते आहे मी. तर जे काही टिफिनची तयारी म्हणजे जेवण वगैरे टिफिनचं जे काय असतं ते सगळं तयार झालेलं आहे. फक्त आता टिफिन माझं आता भरायचं चाललं आहे, कारण चहा एका साईडला ठेवला आहे. तर चहा होईपर्यंत त्यांची जी काही आहे टिफिनची तयारी ती करून घेते. आणि <clears throat> मग 4 वाजता ते जातात. ते गेल्यानंतर मग थोड्याच वेळामध्ये आरू पण येते. तर बघा फायनली माझा टिफिन वगैरे भरून झाला आहे. तोपर्यंत इकडे जी काही सकाळची भाजी किंवा जेवण वगैरे होतं ते सगळं मला व्यवस्थित आता ठेवून ना भांडी घासायला मी साईडला ठेवत होते काढून, कारण संध्याकाळची भांडी घासायची होती मला. दुपारचं जेवण झाल्यानंतर लगेच ह्यांचा टिफिन बनवला, त्यामुळे ती भांडी टिफिन बनवलेली स्वयंपाकाची ती तशीच होती. चहा उकळलेला आहे तोपर्यंत बघा आज मी काय केलं तर ना आठवड्यात ना ह्या 2 आठवड्यामध्ये सतत फुलं आणतो आम्ही देवासाठी. तर जी काही अशी थोडीशी कोमेजल्यासारखी होतात ना, तर ती मी अशी आज थोडंसं इनोव्हेटिव्ह पद्धतीने ना म्हटलं की किचनमध्ये ठेवावी तर छान वाटते त्याच्याकडं पाहिल्यानंतर. तर छोटे छोटे जे काही ग्लास होते माझ्याकडं काचेचे, त्याच्यामध्ये मी पाणी भरून त्याच्यात अशी 2-2 फुलं टाकून थोडीशी पानं, तर खूप छान असं फ्रेश फील येत होतं. आणि आज सगळं जे काही आहे ना क्लिनिंग थोडंफार पण मला करायचं होतं. तर ही ना छोटीशी तुळस टाईप जी काही पणती आहे त्याच्यामध्ये मी धूप वगैरे लावते कधी देवघरात. तर जे काही मी किचनमध्ये धूप वगैरे लावते ना, त्याच्यासाठी काहीच असं भांडं नव्हतं, तर मी ते खालीच लावायचे. तर म्हटलं की चला ती तुळशीची जी पणती आहे ती मी म्हणजे तो दिवा टाईप ते घेतलं. तर इकडे बघा छान असा चहा उकळून झाला आहे. तर आता टिफिन पण भरून झालेला आहे यांचं. आता म्हटलं बॅगमध्ये, टिफिन बॅगमध्ये ठेवून द्यावा, म्हणजे यांचं काम संपलं. मग चहा वगैरे घेतल्यानंतर मग त्यांच्यासोबतच आम्हीसुद्धा घेतो. तर बघा इकडे बेडवरती अनिश झोपलेला, त्यामुळे तो सगळा पसारा आहे, अंथरूण वगैरे त्याला काढलेलं अंगावर घेण्यासाठी. तर इकडे बघा चहा आता मी ओतून घेतला आहे आणि आम्ही कोराच चहा पितो. बरेच जे व्ह्युअर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे, कारण सवय झाली आता, त्यामुळे काही वाटत नाही. कारण दुधाच्या चहाने खूप पित्त वगैरे होतं आणि पित्ताचा त्रास आहे मला, तुम्ही मागच्या व्लॉग्समध्ये पाहिलं. तर बघा ते गेल्यानंतर मग थोड्या वेळात आरू आली. तर आरू तिचं आवरून नाश्ता वगैरे केला आणि ती तिचं काही जे काय आहे तो होमवर्क करायला घेतला तिने. तोपर्यंत मग माझं इकडे ना मी जी काही म्हटलेलं भांडी घासायची ती भांडी वगैरे घासून घेतली आणि किचन मी पूर्ण क्लीन करून घेतलं. तर जे काही ॲसिड असतं ना क्लिनिंगचं, त्या ॲसिडने किचनची वरची टाईल्स वगैरे ना ती क्लीन करून घेतली. कारण आता आम्ही इकडे शिफ्ट झालो त्याला 7-8 महिने होत आले असतील, त्यावेळेस क्लीन केलेलं, पण ते ना चिकटपणा एवढा प्रॉपर निघाला नव्हता किचनच्या टाईल्सचा. कारण कसं ना आपल्या आधी जे कोणी राहतात त्यांचा प्रत्येकाची जी काही हे असते जीवनशैली किंवा एखादी गोष्ट यूज करण्याची पद्धती वेगळी असते, तर तो चिकटपणा खूप सारा होता. तर ते ना त्या ह्याच्याने गेलं पूर्णपणे. पण मला थोडासा त्याचा म्हणजे काय म्हणतो ना त्याचा उग्र वास वगैरे येतो, त्याने थोडासा आपल्याला त्रास होतो. तर ते बांधून वगैरे केलं तर बरं पडतं. तर माझं आज छानपैकी किचनचं टाईल्स वगैरे तुम्ही पण बघू शकता किती छान अशा चकचकतायत. तर क्लीन पूर्ण व्यवस्थित झालं होतं. आणि मग जे काही मी खाली ठेवलेलं सामान ते सगळं आता मी ना किचनवरती ठेवून घेतलं. माझं प्रॉपर क्लिनिंग वगैरे सगळं झालं आहे. आणि आता म्हटलं की एकदा छान असं कोरड्या कपड्याने हात फिरवून घ्यावा सगळ्यावरती. तर आमच्यासाठीचा जो काही स्वयंपाक होता तो शिल्लक होता, म्हणजे टिफिनच्या वेळेस बनवतो तोच संध्याकाळी मग आमच्यासाठी असतो. आणि जे काही सकाळच्या भाजीसाठी कडधान्य भिजत घातलेलं ते सुद्धा पातेलं तिथंच असतं माझं. तर चला असं असतं माझं थोडंसं रुटीन. तर आज मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या ते म्हणजे की 2025 तर स्टार्ट झालेलं आहे आता, आणि 2025मध्ये काय काय आपण अचीव करायचं ठरवलं आहे किंवा कशी मेहनत करायची तेच. तर इथे बघा पूर्ण प्रॉपर क्लिनिंग असं माझं झालं आहे आणि किती छान असं क्लीन क्लीन दिसते आणि खूप भारी वाटतं. अशी स्वच्छता केल्यानंतर ना घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं आणि एकंदर. आणि मला अस्वच्छता, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे ह्या अशा ज्या काही मनाला शांतता, समाधान किंवा असं शांत वाटतं अशा गोष्टी करायला खूप आवडतं. तर उद्या आहे रविवार, तर उद्यासुद्धा मला बऱ्याचशा गोष्टी क्लिनिंगच्या करायच्या आहेत. तर बघू आता जे काही असेल ते जमेल तसं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर बघा ही फुलं ठेवल्यामुळे किती छान असा लूक आला आहे किचनच्या हे खिडकीला, कारण खिडकी पण खूप मोठी आहे आणि बाहेरचा व्ह्यू पण त्याच्यामुळे दिसायला एक खूप छान दिसतं आणि मनाला खूप छान असं प्रसन्न वाटतं ह्या फुलांकडे पाहिल्यानंतर.
तर मी आता प्रयत्न करेल की इथून पुढे ना जेव्हा जेव्हा फुलं असतील तेव्हा असं काही ना काही यूज करण्याचा त्याचा. तर चला ते सगळं किचनचं झालं. मग आता घरातलं सगळं जे काही मुलांनी इकडे तिकडे फेकलेला पसारा आणि खालची क्लिनिंग, झाडू वगैरे मारणं ते करायचं होतं. तर मग ते सगळं आता मी करून घेत होते इथे. त्याबरोबर मुलांना म्हटलं की तुम्ही पण थोडासा पसारा जो काही तुम्ही केला आहे तो आवरायला मदत करा. तर अनिशची तर मदत ही अशीच असते, लुडबुड लुडबुड नुसता उड्या मारतो तो माकडासारखा इकडून तिकडे. आणि आरूला म्हटलं तर तिने तिचं स्टडी टेबल, तिचं जे काही स्टडी मटेरियल ते सगळं तिने व्यवस्थित जागच्या जागी ठेवलं आणि मला थोडीशी ती क्लिनिंगला मदत करत होती. तर मी म्हटलं तिला मी झाडू मारून घेते आणि जे थोडेसे किचनमध्ये पाण्याचे वगैरे डाग पडले होते तर ते तिला मी पुसून घेण्यासाठी सांगितलेलं. तर मी आता झाडू वगैरे मारून पुढे बाहेरचं सगळं क्लीन करून घेईपर्यंत ती म्हटली ठीक आहे की मी हे जे काही डाग पडले होते किचनमध्ये ते पुसून घेते. तर बघा मी मग जसं म्हटलं की 2025मध्ये आपल्याला काय करायचं आहे. आता बघा दरवर्षी नवीन वर्षावर प्रत्येकजण काही ना काही संकल्प करत असतो. तर माझं जर म्हटलं तर मी कधीही असं काही संकल्प वगैरे करत नाही, कारण माझा या गोष्टींवरती म्हणजे संकल्प करणं किंवा त्यानुसार एक टार्गेट ठरवून गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं असतं. बट माझं असं आहे की नवीन वर्षासाठी प्रत्येक वर्षाला वेगळा असा काही संकल्प असं काही नाही. जे काही असेल जे आपल्याला जेव्हा वाटतं तेव्हा ते स्टार्ट करायचं आणि त्याच्यासाठी अतोनात प्रयत्न करायचे, आपलं 100% द्यायचं आणि ते सक्सेस होईपर्यंत तेवढे पेशन्स ठेवायचे आणि प्रामाणिक प्रयत्न करत राहायचं, एवढं माझं असतं. मग त्यासाठी काही तो एक दिवस महत्त्वाचा असेल किंवा नवीन वर्षच स्टार्ट झालं पाहिजे असं काही नाही आहे. पण तरीसुद्धा असं बऱ्याच जणांचं असतं की आता नवीन वर्षावरती काय, तर बघा मी जसं की यूट्यूब स्टार्ट करून आता 2-3 वर्ष होत आले, मला रेग्युलर राहणं बरेचदा जमलं नाही, काही ना काही प्रॉब्लेम फॅमिली वगैरे. आणि आता जे नेहमीच vlog पाहतात ना त्यांनी समजून गेले असतील. तर थोडंसं इथे ना हे करा, हे अरुणे सगळं शूट केलं आहे, थोडंसं क्लिअर करते. तर नेहमी vlog पाहणाऱ्यांना माहिती आहे की आमचं सगळं काही आहे जे जे आमच्या दोघांवरती डिपेंड असतं, सगळ्या गोष्टी हँडल करणं, जे काही असेल फॅमिलीच्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज. त्यामुळे ना बरेचदा आम्हाला असं हे होतं, माझ्या व्हिडिओमध्ये गॅप पडतो, काय होतं. तर अशा मुळे ना आपल्या चॅनलवरती त्याचा खूप सारा इम्पॅक्ट झालेला होता. तर आता माझा प्रयत्न असेल की लवकरात लवकर आपलं चॅनल जे काय आहे प्रगतीपथावर जावं, त्यासाठी तुमच्या मला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचा प्रोत्साहन प्रतिसाद असणं महत्त्वाचं आहे. I hope तुम्ही ह्या वर्षी नक्की माझं हे स्वप्न पूर्ण कराल. हे एकच स्वप्न आहे किंवा हे एक टार्गेट goal असेल माझ्या लाईफमधलं असं तुम्ही म्हणू शकता. कारण आता बरेच जण म्हणजे बरेच जण आता स्वतःहून विचारायला लागले, चॅनलचं काय, चॅनलचं कसं झालं आहे. तर बघा, मी तर म्हणते की मी असं कधीच हे केलं नाही की चॅनलच्या बाबतीत थोडंफार इकडे तिकडे झालं असेल, पण मी जे काही व्हिडिओज केले ते कधीही मनापासून केलेत आणि त्यासाठी मी 100% दिले. रात्रंदिवस एडिटिंग आणि ह्या गोष्टी करण्यासाठी वेळ देऊन मनापासून त्या गोष्टी प्रॉपर केल्यात. माझ्या व्हिडिओमध्ये मी जितकं होईल तितकं पॉझिटिव्ह दाखवण्याचा पण प्रयत्न केला आहे. कधीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही भांडणं किंवा इतर अशा गोष्टी कधीच पाहायला भेटणार नाही निगेटिव्ह. आणि त्यामुळे ना मी एवढं ठरवलं की चांगल्या गोष्टी पुढे जाण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टींना यश मिळण्यासाठी हा वेळ लागतो आणि स्वामींवरती तेवढा विश्वास आहे, कारण आता सरते शेवटी स्वामींनी सगळ्या गोष्टी करून घेतल्यात. I hope त्यांनी 2025साठी म्हणजे आमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं ठरवलं असेल आयुष्यासाठी आणि नक्कीच त्याचं फळ ह्या वर्षात भेटेल अशी अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेवरच मी माझं जे काही 100% प्रयत्न हे करत राहणार आहे आणि त्यासाठी मला तुमची अमूल्य साथ, सपोर्ट असणं गरजेचं आहे. तर एवढंच सांगेन की माझं हे जे काही स्वप्न आहे, जे काही goal आहे ते अचीव करण्यासाठी मला तुमची मदत हवी असणार आहे आणि ती गरजेची आहे. तर I hope तुम्ही मला खूप सारा सपोर्ट कराल, असाच सपोर्ट करत राहा आणि आपली Gharchi Karbharin फॅमिली, जे माझं स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होईल. आपण छान मोठी करूया आपली फॅमिली. तर चला, हे सगळं भविष्याच्या विषयी चर्चा करत करत आता आपलं देवपूजा वगैरे झालेली आहे. घरातलं सगळं आवरून कपडे वगैरे जे काही बाहेरचे आणून ठेवलेत, घड्या घालायच्या बाकी आहेत. देवपूजा छान अशी झालेली आहे आणि आता मला पुढच्या गोष्टी आवरायच्या आहेत. तर सरते शेवटी एवढंच सांगेन की असाच सपोर्ट राहू द्यात. स्वामींचा आशीर्वाद आहे आणि ते पाठीशी आहेतच, पण तुमच्या प्रेक्षकांचा सपोर्ट, साथ असणं गरजेचं आहे. आणि माझ्यासाठी हे चॅनल किती महत्त्वाचं आहे ना, हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. काही काही प्रॉब्लेम्स, काही काही परिस्थिती अशा फेस केल्यात आम्ही, त्यामुळे ह्याच्यावरती आम्ही कंटिन्यू टिकून आहोत. आणि मला हे साध्य करायचं एवढा एकच मेव माझ्या लाईफमधलं उद्दिष्ट राहिलेलं आहे असं म्हणू शकता आणि त्या प्रमाणे मी प्रयत्नसुद्धा करते. तर हे फक्त तुमच्या साथीने शक्य होईल. तर प्रामाणिक प्रयत्न तर चालूच आहेत, पण मराठी माणूस आपला पुढे जाण्यासाठी मराठी माणसाने सपोर्ट पण करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे असाच सपोर्ट करत राहा आणि एवढंच सांगेन, हे सगळं साध्य करण्यासाठी तुमचाच सपोर्ट गरजेचा आहे. आणि जे काही माझ्या काही चुका असतील व्हिडिओमधल्या, ज्या काही कमतरता असतील, तर त्या तुम्ही मला वेळोवेळी कमेंटमध्ये सांगतच राहा आणि मी त्यामध्ये सुधारणा नक्की करेन.
तर चला आता सगळं आवरले, आता मी निघालेली आहे बाजारात. आज आहे शनिवार, तर आज आहे इथला आठवडी बाजार. तर आता मी बाजारात निघालेली आहे. तर आता थोडीफार भाजी वगैरे, कारण हे आरूची पण स्कूल असते, स्कूल टिफिनसाठी भाज्या वगैरे लागतात आणि त्याचबरोबर ह्यांचीसुद्धा फर्स्ट चालू होती आहे. तर मग फर्स्ट मध्ये ना टिफिनचं खूप हे असतं की भाज्या वगैरे लागतातच, नेहमी नेहमी कडधान्य वगैरे असं नाही चालत. तर चला आता आवरते, कारण मला आता लॉकच भेटत नाही आहे. आरू लॉक भेटलं का? आता घेऊन फिरते, मला सांगितलं सुद्धा नाही मी भेटलंय म्हणून. तर चला आता भाज्या वगैरे घेऊन येते, जमलं तर तिथे थोडंफार शूट करेल, नाही तर नाही, कारण गर्दी असते आणि आता अंधारसुद्धा पडला बघा. तर तिकडे अशा लाईट्स वगैरे दिसतात जास्त, तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि सोबत हे असे कार्टून असणार आहेत,
कार्टून कार्टून कार्टून.
हे असं असणार आहे सगळ्या रस्त्याने. मला टेन्शनच येतं, त्यामुळे मी शक्यतो जात नाही. पण आता गेल्या आठवड्यात पण नाही, त्यामुळे आता जावंच लागणार आहे. भाजी अजिबात नाही आहे. चला कनेक्टेड राहा, कंटिन्यू करा. हे आलो बघा आम्ही बाजारातून. ॲक्च्युली खूपच गर्दी आहे बाजारामध्ये आणि काही सुचत नव्हतं मला एकटीला ह्या दोघांना घेऊन जायला, तर म्हणजे नकोच वाटतं, टेन्शनच येतं. आणि त्यात आज ना गर्दी पण होती आणि खूप असं अजिबात ह्यांना बघायचं, भाजी घ्यायची का शूट, त्यामुळे मी शूट वगैरे काहीच केलं नाही. मी आधीच म्हटलेलं, मी गेल्यानंतर मोबाईल सरळ बंद केला, म्हणजे घरातच केलेला, पर्समध्ये टाकलेला आणि तसाच पिशवीमध्ये टाकून दिला, कारण मोबाईलसुद्धा हरवतात बाजारात, खूप प्रॉब्लेम होतो, चोरीसुद्धा होतात, कधी आपल्याकडून पण असं राहून जातो कुठंही म्हणजे आपण ठेवतो गडबडीत भाजीची पिशवी, हातामध्ये फोन, हातामध्ये पर्स, मग खूप हे होतं. त्यामुळे मी तर काहीच हातात घेत नाही. पर्समध्ये माझ्या फोन असतो, पैसे वगैरे, आणि त्याच्यातच मी हे करते. शक्यतो कॅश कमी असते, कारण ऑनलाईन वगैरे करतो, आणि ती पर्सच मी पिशवीत टाकते, म्हणजे जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर डबल डबल हातामध्ये एक एक असलं ना की कळत नाही आपल्याला हातामध्ये काय आहे काय नाही आहे, पडलं जडलं.
तर चला फायनली आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. असेच सपोर्ट करत राहा. तर आता बाजारातून आणलेलं सगळं खाऊ खायचं मुलांचं सुरू आहे आणि मला पण बघा पाठीमागे खुर्चीत कपडे आहेत, ते आता घड्या घालून ठेवायचे आहेत. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओ आणि नवीन इन्स्पिरेशनसह. आणि I hope तुम्ही मला असा सपोर्ट करत राहाल आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील, कोणत्या गोष्टी आवडतील ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.